कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला भिडणार, आता भिडणार. जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार. गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला.
जोरदार टाळ्यांच्या गजरात पाहुण्यांचं स्वागत करतो.
आला तर काळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे.
आपल्या विभागाचे
हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
साहेब.
आला तर काळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे. हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घडवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा सध्या राज्यभर सुरू आहे. अद्याप ही बाब औपचारिकरित्या जाहीर झालेली नसली तरी मीरा भाईंदर शहरात त्याचे स्पष्ट संकेत दिसू लागले आहेत. काशीमीरा परिसरातील प्रभाग क्रमांक चौदा मध्ये शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज मोठ्या जल्लोषात पार पडले. मात्र या कार्यक्रमातील एक बॅनर संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधून घेत आहे. आमचं ठरलंय ठाकरे बाणा या घोषवाक्यासह झळकलेला बॅनर विशेष ठरला, कारण त्यावर शिवसेनेच्या आणि मनसेच्या स्थानिक नेत्यांचे एकत्रित फोटो झळकले होते. तसेच कार्यक्रम ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील तसेच मनसे पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मीरा भाईंदर महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना स्थानिक पातळीवर राजकीय पक्षाची धावपळ सुरू आहे. प्रभाग चौदा मध्ये शिवसेना आणि मनसे एकत्र येत असल्याचे हे दृश्य भविष्यातील व्यापक युतीचे संकेत देत आहे. याबाबत दोन्ही पक्षातील नेत्यांचं म्हणणं तरी काय आहे, आपण जाणून घेऊ.
नाही नाही मला वाटतं माननीय पक्षप्रमुख उद्धवजींनी परवा जाहीर केलेलं आहे की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल. त्याच्यामुळे त्याच प्रतिक्रिया उमटतात सगळीकडे. याच्या
नक्की पुढे भविष्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये ठाकरे बंधूंची जी ताकद आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे.
नक्कीच दिसणार की महाराष्ट्राने एक मान्य केलं की ठाकरे ब्रँड, बाकी त्या ब्रँड समोर कुठल्याही राजकीय पक्षाचं काही चालणार नाही. आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा कळून चुकलंय की महाराष्ट्राने काही लोकांना संधी दिली, पण संधीचा फायदा करण्याच्या ऐवजी महाराष्ट्राचं वाटोळं केलं, हे लोक बघतायत. त्याच्यामुळे लोकांमध्ये उत्सुकता आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेत, महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट दिसेल.
म्हणजे नक्कीच काही दिवसापासून समाज माध्यमांमध्ये काही असं दिसतंय की एकनाथ शिंदे जे उद्धव गटातले एक शिवसैनिक आहेत हे पक्षप्रवेश करतायत, गळती चालू झालेली आहे, पण ह्याच्याबद्दल आता ही शिवसेना सावरणार कशी?
शिव कुठली शिवसेना सावरणार? आमची शिवसेना सावरलेलीच आहे.
प्रश्न असा आहे की आम्ही आयात केले नाहीत, आम्ही सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहोत. शिवसेनेच्या जन्मापासून आम्ही काम करणारे लोक आहेत. ही जी सगळी मंडळी आहे, जे गेले ते ठेकेदार गेले, कॉन्ट्रॅक्टर गेले, बाकी कोण गेले नाही.
नक्कीच, आणि विशेषतः ठाण्यामधनच ही सुरुवात झालेली आहे, ही नांदी झालेली आहे. स्थानिक प्रतिनिधींनी मान्य केलं आहे की आम्ही एकत्र लढणार, काय सांगाल?
मला वाटतं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या पद्धतीने गेल्या तीन वर्षामध्ये संघर्ष करून त्यांचे सर्व जे एवढे पदाधिकारी, मगाशी तुम्ही जो प्रश्न विचारला की तुम्ही या निवडणुकीला सामोरे कसे येणार, जोपर्यंत हा निष्ठावंत कार्यकर्ता शिवसेनेमध्ये आहे आणि जे विकाऊ होते, तुम्ही बघितलं असेल तीन हजार कोटीचे घोटाळे बाहेर झाले. आता सुप्रीम कोर्टाने ते ते निर्णय दिला. शेवटी हे पैशाचा वापर कुठे करतात, हेच खरेदी विक्री संघ काढलेला आहे, कळलं की नाही. नगरसेवक असेल त्याला दोन कोटी दे, याला पन्नास दे, त्याला एक कर, असे करून कार्यकर्ते विकत गेलेले आहेत. ते निष्ठावंत आहेत, ज्यांच्या जीवावर या निवडणुका जिंकता येतात ती सर्व मंडळी अजूनही आहेत, तिथेच आहेत. त्यामुळे शिवसेनेला काही फरक पडणार नाही.
नक्कीच
साहेब, त्यांना साहेब, जरी ठाकरे बंधू एकत्र आले, परंतु भाजप भाजपवरती आरोप होते की ते ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून एकतर्फी निवडणूक लढतात, त्यांच्याकडे सर्व निर्णय होतात, मतं त्यांच्याकडे जातात. मग हे कसं काय शक्य होऊ शकतं? एकत्र आल्यावरती काही महाराष्ट्रात फरक पडतो?
मला वाटतं कोण एकत्र आले, हा मग ठाकरे बंधू आल्यावर नक्कीच फरक पडणार, कारण सर्व सर्व मराठी माणूस जो इतर ठिकाणी वळलेला आहे तो सर्व मराठी माणूस एकत्र होणार आणि नक्कीच या महाराष्ट्रावरती जी काही महानगरपालिकेवरती भगवा लावण्याचं काम या दोन्ही ठाकरे एकत्र आल्यानंतर होणार आहे.
ठाकरे बंधू. पण ईव्हीएम मशीन मध्ये तर
सगळीकडे बॅनर झळकले की आमचं ठरलंय, नेमकं काय ठरतंय ते तरी सांगितलं.
बघा, या ठिकाणी मी माझे मित्र प्रशांत सावंत यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलो आहे आणि जे वातावरण ज्या महाराष्ट्रामध्ये चाललं आहे, मला वाटतं काळाची गरज आहे. आणि मी फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नाही, मनसे नाही, तर महाराष्ट्रातले सर्व आमदार खासदारांना पण विनंती करतो आणि कळकळीची विनंती करतो की तुम्ही पण एकत्र पा- एकत्र यायला पाहिजे. या दोन जर ठाकरे बंधू येत असतील तर त्याचं कारण असं आहे की जर तुम्ही जे इतर पक्षामध्ये राहिलात तर तुम्ही स्वतःसाठी खड्डा खोदता हे निश्चित आहे, लक्षात घ्या. त्यामुळे एकत्र येणं मराठी माणसासाठी आता काळाची गरज आहे. त्या महाराष्ट्राच्या हितासाठी जर दोन बंधू एकत्र येत असतील तर नक्कीच सगळ्यांनी एकत्र यावं, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
या महाराष्ट्रामध्ये बीजेपी असू दे, जी आता सत्तेमध्ये सत्ताधारी आहे, हिंदू पक्ष म्हणून हिंदुत्वाचं नावाखाली हिंदी वाढत चाललंय, त्याच्याबद्दल आपण काय बोलतो?
चुकीची चुकीचेच पायंडा पडलाय तो. मराठी माणसाने एकत्र राहायला पाहिजे ही आमची भूमिका आहे. जशी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पक्षाची जी विचार आहेत ते आमचे महाराष्ट्र मनसेनेचे पण विचार आहेत. मी प्रशांत सावंत साहेबांनी मला विनंती केली या ठिकाणी यायला पाहिजे आणि माझे मित्र आहेत, ते जुने मित्र आहेत. आम्ही जरी पक्ष जरी वेगळे वेगळे असलो तरी आम्ही एकत्र काय काम असेल, अडीअडचणी असेल तर आम्ही एकामेकाला आम्ही इन्व्हॉल्व करतो त्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे मला वाटतं ह्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलोय. आणि मी तर शिवसेनेच्या शाखा प्रमुख होतो या ठिकाणी. आनंद दिघे साहेबांनी माझी नेमणूक केलेली या ठिकाणी एकोणीसशे नव्वद मध्ये. घोसाळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम केलं. मी असेल, स्नेहल कलसारे असेल, जयराम मेसे असतील, या ठिकाणी प्रशांत सावंत असतील, अनेक या ठिकाणी शिवसैनिक जे आमचे जुने मित्र आहेत. तर मला वाटतं हे कार्यालय नसून हे एक मंदिर आहे, न्याय मंदिर आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ज्या पक्षाच्या मागे सेना लागतं ती त्यागाने एक निर्माण झालेली एक संघटना असते, लक्षात घ्या. त्यामुळे या मंदिरामध्ये जे जे अडीअडचणी येतील ते चांगल्या रीतीने त्याचं निराकरण होईल आणि या ठिकाणी खुशी खुशी लोक जातील, हे तुम्हाला मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी त्यांचं काय ठरलंय, आमचं काय ठरलंय ते नेते लोक बघतील, दोन ठाकरे बघतील, दोन भाऊ बघतील. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत. महाराष्ट्राची काळाची गरज आहे, एवढं परत तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
आता तुम्ही प्रत्यक्ष इथं पाहिलेलं आहे की मनसेचे सगळेच पदाधिकारी इथे उपस्थित राहिले. पण कसं आहे, आज कित्येक दिवस आज आपण बघतोय सगळ्या न्यूजवरती चाललेलं आहे की ठाकरे परिवार, ठाकरे बा ठाकरे बाणा आणि निष्ठावंत जेवढे शिवसैनिक आहेत, निष्ठावंत जेवढे मनसैनिक आहेत आणि महाराष्ट्रातली जेवढी जनता आहे आणि एक खऱ्या अर्थाने मराठी जो परिवार आहे एक महाराष्ट्राचा, त्यांनाही वाटतं की आम्ही तना मनाने एकत्र दोन बंधू आले पाहिजेत. आता हे ते दोन सूर्यपुत्र आहेत, ते निर्णय घेतील. पण मीरा भाईंदरमध्ये आणि प्रभाग चौदा मध्ये आमचं ठरलंय, आम्ही दोघे एकत्र आलोय आणि त्याची प्रत्यक्ष आम्ही तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. सगळेच नेते शिवसेनेचे आणि मनसेचे आणि सगळे पदाधिकारी इथे उपस्थित राहिलेले आहेत आणि हा मीरा भाईंदरचा मी घेतलेला पुढाकार यशस्वी झालेला आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा होईल अशी आशा आहे.
पण नक्कीच वाटतं का ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राला सुखेचे दिवस येतील?
नक्कीच येतील, कारण जर असे नसतं तर आज भारतीय जनता पार्टी असेल किंवा मिंदे गट असेल यांच्या पायाखालची वाळू सरकलेली ही तुम्हाला दिसेलच आणि दिसलेली आहे चॅनलवरती बघा, कारण त्यांना दुसरा कुठला विषयच नाहीये, एकच आहे, ठाकरे, राज ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे हेच चाललेलं आहे. यांच्या पलीकडे त्यांना दुसरा विषय नाहीये. आणि हे दोन भाऊ एकत्र येणार ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे आणि मराठीची मराठ्यांचे जे जुने दिवस होते ते पुन्हा येणार. आणि प्रत्येक बॅनरवरती तुम्ही जर बाहेर बघितलं तर सन्माननीय या अखंड हिंदुस्थानाचे हिंदुहृदय सम्राट सर सरसेनापती बाळासाहेब ठाकरे हे हसताना दिसत आहेत आणि हे हसण्यामागेच खूप काय आहे आणि येत्या येणारे जे दिवस आहेत ते तुम्हाला दिसतील. आणि प्रभाग चौदा मध्ये भगवा कसा फडकवायचा ते माझ्या नेतृत्वाखाली नक्कीच फडकेल आणि फडकणारच हे आजही सुद्धा इथं सांगतो. आणि सर्व माझे इथे आज आमच्या या मीरा भाईंदरला खऱ्या अर्थाने आमची एक वाघीण माझी ताई इथे उपस्थित आहे नीलमताई, तिने अख्खा मीरा भाईंदरचं नेतृत्व सांभाळलेलं आहे आणि सर्व महिला खूप खुश आहेत. त्याच्याच बरोबर आज उपजिल्हा आहेत तरी पण त्यांनी जरी वन फोर्टी फाय असेल, वन फोर्टी सिक्स असतील, पण त्या माझ्यासाठी प्रभाग चौदा मध्येच आहेत घोसाळकर आणि आमच्या नाईकताई हे आमच्या खरोखर आमच्यासाठी एक मार्गदर्शक आहेत. कारण काश्मीरामध्ये ज्यावेळेस शिवसेना निर्माण झाली, स्थापन झाली, तेव्हापासून आहेत आणि शेवटपर्यंत माझ्यासोबतच राहणार. आणि खऱ्या अर्थाने ह्या प्रभागाची ज्यांनी धुरा सांभाळली त्या माझ्या सहकारी मनीषाताई या इकडे आहेत आणि युवा सेनेची ज्यांनी कंबाळ सांभाळले ते आमचे श्रेयस आहे आणि दर्पण गावकर यांना ही जी आमची पाच जणांची जी टीम आहे, आम्ही बोलू तेच होतं आणि मी जे बोलतो ते सर्व ऐकतात, त्याच्यामुळे प्रभाग चौदा सक्सेस आहे. आणि येणारे दिवस तुम्हाला मी सांगतो हे भगव्याचेच असणार.
नाही, नक्कीच तुम्ही स्वतः या शिवसेनेमध्ये आहात. अटीतटीचे दिवस आहेत, खूप माणसं जात आहेत, सोडतायत, येत आहेत, पण जो ठाकरेंचा दरारा होता बाळासाहेब ठाकरेंच्या काळात, या ठाकरे बंधू आल्यानंतर पुन्हा तो ठाकरेंचा दरारा दिसेल का?
श्रेयस.
नक्की दिसेल, का नाही दिसणार? चांगले दिवस नक्कीच येतील, कारण तो दरारा आहे किंवा येईल पुन्हा, म्हणूनच सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
म्हणजे खऱ्या अर्थाने असं बोलू शकता की वाईट काळ पर्व संपलेला आणि आता सुखीचे दिवस यायला लागले.
संपलेले बघा, प्रत्येकाच्या जीवनात कधी चांगले दिवस असतात, कधी वाईट दिवस असतात आणि हे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा असं चक्र फिरतच असतं प्रत्येकाच्या आयुष्यात. त्याच्यामुळे ठीक आहे, आमचे काही दिवस असे होते, त्याच्यावरही बदल होईल आणि सुगीचे दिवस नक्की येतील.
जे नेते ठरवतील तेच आमचं ठरणार. सन्माननीय राजसाहेब बोलतील ते आमच्यासाठी धोरण आणि तोरण एकच असतं. आता आम्ही आलेलो आहे प्रशांतच्या प्रोग्रामला. प्रशांत सावंत हे आमचे मित्र आहेत. यापूर्वी आम्हाला त्यांच्या फोटो, जुन्या फोटोमध्ये जाऊन बघा की दहीहंडीचे प्रोग्राम असतील किंवा इतर त्यांचा वाढदिवस असेल, काही असेल, तर प्रत्येक प्रोग्रामला आम्ही महाराष्ट्र सैनिक मित्र म्हणून त्यांच्या प्रत्येक प्रोग्रामला येतो. आज त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होतं, त्या प्रसंगी पण आम्हाला आमंत्रित केलेलं, त्यामुळे आम्ही आलेलो आहे.
तर नक्कीच ही जी घटना समजा घोषणा झाली तर ही महाराष्ट्रीयन लोकांना किंवा महाराष्ट्रासाठी किती लाभदायक ठरेल?
मराठी लोकांसाठी एक खूप चांगली गोष्ट घडेल, कारण की मत विभागणी होती. सन्माननीय राज साहेबांना मतदान करायची, उद्धव साहेबांना, त्यात मराठी माणूस हे दोघांना, ठाकरे बंधूंना मतदान करतील.